काल झालेल्या सिद्धराज सहकारी शेती पाणी पुरवठा संस्था नंबर 2च्या निवडणुकीमध्ये आपल्या गावातील सर्व सभासद शेतकरी बंधूंनी आपल्या आमच्या सर्वांच्या, खरं तर शेतकऱ्यांच्या मनातल्या पॅनलला, सिद्धराज शेतकरी विकास पॅनलला जे भरभरून असं सहकार्य केलं आणि चांगल्या मताने आम्हाला निवडून दिलं, लोकांच्या सभासदांच्या सेवेची संधी दिली, त्यासाठी कवठेएकंद असो, नागाव असो आणि परिसरातील सभासद शेतकऱ्यांनी जो आमच्यावर विश्वास टाकला आणि चांगल्या प्रकारचं मतदान देऊन आम्हाला निवडून दिलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार.
नमस्कार. श्री सिद्धराज शेतकरी विकास पॅनल या माध्यमातून आम्ही श्री सिद्धराज शेती विकास शेती पाणी पुरवठा संस्था नंबर 2 या संस्थेकरता निवडणूक लढवलेली होती आणि ह्या इलेक्शनमध्ये जे आमचे कवठेएकंद परिसरातील जे सभासद बंधू होते, तसेच मनी राजोरी, वासुंबे, मतकुणकी, सांगली या बुधगाव या भागात जे मतदार होते किंवा सभासद होते, त्यांनी देखील आमच्या या नौक्या पॅनलवरती विश्वास टाकून जे त्यांचा विजय घडवलेला आहे, हा हा विजय फक्त आमचा नसून त्यांचा देखील हा एक प्रकारचा विजय आहे की त्यांनी देखील एक काम करणाऱ्या लोकांना संधी दिली आणि त्या सर्वांचे मी आभार मानतो. आमच्या
मी विद्यमान सिद्धराज पाणी पुरवठा संस्था नंबर 2चे चेअरमन पी विजयराव पाटील. गेले 8 महिने झालं मी चेअरमन पदाचा कारभार स्वीकारलेला आहे आणि जनतेनं माझ्याबद्दल संपूर्ण विश्वास, सार्थ विश्वास दिला मला आणि एक माझ्यावरती कामाच्या विश्वासावर जनतेनं, संपूर्ण सभासदांनी, परिसरातल्या सभासदांनी आम्हाला भरघोस मताने आमच्या पॅनलला विजय केलं. त्याबद्दल सर्व जनतेचं, सभासदाचं आणि इतर सर्व जनते शेजारी असतील गावातले, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि पुढंच असं भविष्यात आम्हाला सहकार्य करावं एवढे आम्ही त्यांना विनंती करून आभार प्रदर्शन करतो.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.